हो हो, येणार मी, इथे चालतच येणार आहे.
हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांचा खूप छान, मस्त आणि आनंदाचा होते. आमच्या दिवसाला सुरुवात झालेली आहे. आत्ता वाजलेले आहेत बरोबर 5:30. तर आवरून वगैरे झालेलं आहे. आता इथून चेकआउट करणार या हॉटेलमधून. आणि आज राहिलेले आहेत फक्त 2 गणपती बाप्पांचं दर्शन, लेण्याद्री आणि ओझर. तेवढं झालं की दुपारी जेवणानंतर मग मुंबईला रवाना. मग आपला ashtvinayakचा प्रवास इथे संपेल दुपारी. चला आता जायचं आहे ओझरला आणि मग जायचं आहे लेण्याद्रीला. तर जसं जसं होईल तसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत जाईल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि हे आहे हॉटेलची लॉबी, रिसेप्शन, जिथे आम्ही सगळ्यांनी स्टे केला होता 2 दिवस. ते खूप छान हॉटेल आहे, मस्त हॉटेल आहे आणि पुण्यामध्ये आहे हे हॉटेल. ब्ल्यू मर्चंट या हॉटेलचं नाव आहे.
Good morning.
हॉटेलमधून निघाल्यानंतर एक 1.5 तासाने आम्ही इथे ब्रेकफास्टसाठी थांबलो होतो. आकाश प्युअर व्हेज म्हणून खूप मोठं रेस्टॉरंट आहे आणि माझ्या माहेरी जाताना इथे हे हॉटेल लागतं. बरोबर इथून अर्ध्या तासावर माझ्या आईचं घर आहे.
मावशी हाय करा, आजच्या व्हिडिओमध्ये याल तुम्ही. <laughs>
तर गाडीमध्ये जाता जाता आम्ही सगळ्यांनी हौजी हा गेम खेळला. खूप मजेदार गेम आहे. ज्यांना माहिती नसेल त्यांनी नेटवर सर्च करा, नाहीतर मी थोडीशी माहिती देते. आपल्या हातात एक तिकीट दिलं जातं त्याच्या आणि समोरचा माणूस आपल्याला नंबर सांगत राहतो. ते नंबर आपल्या याच्यामध्ये आले तिकिटामध्ये की ते फोल्ड करत जायचं. मग त्याच्यामध्ये विनर ठरवले जातात, मिडल लाईन, टॉप लाईन आणि बॉटम लाईन असे, आणि एक फुल हाऊजी म्हणून असे नंबर ठरवले जातात. तर खूप मजेदार गेम आहे. याच्यामध्ये 5 विनर काढले होते आणि आम्ही हा गेम छान एन्जॉय देखील केला.
झालं अर्ली फाय? काय होत नाही आज. हार घ्या ना. गणपती बाप्पा मोरया.
प्रेम कामना जय देव अच्छा गजमुख दोन्ही लाल विराजे गौरी भक्त अति.
मल्हार, हाय कर. तू व्हिडिओ मध्ये येशील आजच्या. हाय कर, हाय कर ना. मिनिट, हा बोल आता. तुझं नाव सांग. अय्यो, किती लाजतोस.
खाली जाऊ नको.
थांबा, त्यांना गिफ्ट देऊ दे.
पण बक्षीस मिळालं पाहिजे.
थर्ड लाईन इकडे.
बसा बसा, उठू नका.
Thank you, thank you.
साईडला फोटो
हो, केला केला.
त्याच्यानंतर आपल्या चॅनलचं सगळ्यांना इंट्रोडक्शन देताना मी सगळ्यांना या व्हिडिओद्वारे समाविष्ट करून घेतलेलं आहे, जेणेकरून ही ट्रिप आणि हा व्हिडिओ वर्षानुवर्ष लक्षातसुद्धा राहावा म्हणून. पहिल्या दिवशी अगदी कोण कोणाला ओळखतसुद्धा नव्हतं, तेच दोनच दिवस आम्ही एकमेकांसोबत होतो, पण गाडीतले सगळेच प्रवासी खूप छान होते. आणि महत्त्वाचं म्हणजे आपली मराठी भाषा ही कुणालाही आपलंसं करून घेते, त्यामुळे इथे वेगळं असं काही वाटलंच नाही. 2 दिवसाच्या ह्या ट्रिपने आनंद द्विगुणित केला आणि खूप जास्त एन्जॉय केला. मस्त होते सगळे. हो हो,
म्हणून मी अष्टविनायकचा फोटो ठेवला जोडीला.
चालेल चालेल.
अष्टविनायक.
Thank you, thank you,
7666 number. Thank you.
thank you.
यांची ओळख करून दे.
सर खूप छान टूर करतात, खूप छान मॅनेज केलं आणि अजिबात एक रुपयाचा त्रास नाही झाला. खूप छान आहे विघ्नेश्वर ट्रॅव्हल्स. मला यांच्यासोबत नेक्स्ट ट्रिप करायला खरंच आवडेल. सूरज. <laughs> आता आम्ही आलेलो आहोत तीर्थक्षेत्र लेण्याद्री आणि आता वाजलेले आहेत सकाळचे बरोबर 10:30.
ओ तू काय पाणी दे उघड ग.
आता वरती जायला सुरुवात करणार. बघू खाली येईपर्यंत किती वाजतात ते. तर खूप उंच आहे लेण्याद्री. ती किती पायऱ्या होतो? 300. हां, भरपूर पायऱ्या आहेत. चला जाऊया.
बोला पेढे मोदक बोला.
एक हे घ्या.
हे 50 रुपये दादा, 10 रुपये गेटच्या वर भेटणार.
हे पण टाका त्याच्यात, हे पण टाका त्याच्यात. चला चला, पहिल्या पायरीपासून सुरुवात केलेली आहे. आता एवढा उंच आहे हे लेण्याद्रीचं मंदिर. सुरू करूयात. कोणाला चढायला जमणार नाही ना इतक्या उंचावर, कारण की खूप उंच आहे ना. तर जे वयस्कर असतात त्यांच्यासाठी अशी डोली असते. 1000 रुपये घेतात एका डोलीचे. मग ते वरती नेऊन सोडतात, कारण की वयस्कर माणसांना चढायला जमत नाही त्यामुळे.
परत खाली पण आणतात.
हां, आणि परत खाली पण घेऊन येतात 1000 रुपयामध्ये. चला सुरू करूया. हां, डोली ना. हां, पहिलं तिकीट काढावी नव्हती लागत. आम्ही यायचो ना पहिलं खूप वर्षापूर्वी, तेव्हा काढावी नव्हती लागत, पण आता तिकीट काढावी लागते. हे बघा तिकीटचं काय चार्जेस आहेत?
25 रुपये एक.
हां, 25 रुपये एक.
25 रुपये.
आता हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर आलं आहे, त्याच्यामुळे मग एखाद्या वेळेस तिकीट काढावी लागते. आता पहिलं असं नव्हतं.
ते पण ट्रस्टीची माणसं ते.
पोहोचलो आहोत आता वरती येऊन लेण्याद्रीला. आता एंट्री करूया आतमध्ये.
हे लपव पहिले.
हां, राहू दे ना. छानसा असा परिसर आहे.
ऊन खूप आहे.
ऊन खूप आहे. अजून डायलॉग काय एखादा आठवत आहे ना?
काय?
आज जरा ऊन खूपच आहे ना.
आज जरा ऊन खूपच आहे.
<laughs> ए नको बाळा, नको, तो अंगावर बिंगावर येईल पटकन.
चल इकडे जायचं ए भाऊ नको, तो अंगावर आला पटकन नख मारेल तू.
मग
ए रश्मी तिकडे कुठं चालली? निकालो दोनों का अंकल, निकालो दोनों का. यस, हम दर्शन घेऊ दे, पुन्हा दर्शन घेऊ दे, आरती घेऊ ना. शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन मात्रे मन.
दिसतंय
मग मी चप्पलच काढली
नाही, तू सरकते पाय म्हणून मी म्हटलं जाऊ दे, उगाच नको आगाऊपणा.
मी पिन कुठं कसा लावलाय?
ते छोटे छोटे मस्त वाटत ना बघायला. आज जेवणामध्ये डाळ भात, कोशिंबीर, छोलेची भाजी, चपाती, जिलेबी, लोणचं, पापड आणि भोगीची भाजी, कारण की आज भोगी आहे. माझ्या पण लक्षात नव्हतं ॲक्च्युली, आता भाजी बघितली तेव्हा लक्षात आलं माझ्या. तर भोगी आहे. भोगीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. चला जेवूयात आता छानसं असं.
जेवण वगैरे झालं आहे. जेवण होतं या हॉटेलला आणि छान घरगुती जेवण होतं म्हणजे आज. आणि मस्त ashtavinayak tour संपन्न झालेली आहे. समोर लेण्याद्रीचा डोंगर आहे, त्याच्या पायथ्याशी आहे हे. तर इथे छान शेती आहे सगळीकडे इथे. आणि हेच सांगायचं होतं तुम्हाला की फायनली ashtavinayak tour आज कंप्लीट झालेली आहे. तिसरा दिवस आहे दुपार आणि आता आम्ही निघणार आहोत मुंबईकडे. 7 आहे ना, 6:30 7पर्यंत पोचू घरी. चला आता फायनली घरी गेल्यानंतर भेटते तुम्हाला. छान वाटलं ना? आणि सगळ्या देवांचं दर्शन खूप छान झालं. इतकं छान ना, म्हणजे खरंच कधीच केलं नव्हतं. मनसोक्त प्रत्येक देवापुढे अगदी 5-5 मिनटं थांबलो. इतकं छान, असं नाही की घाई घाई चला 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 असं काहीच नाही. अगदी खंडोबाला सुद्धा एकदम मनसोक्त दर्शन झालं सगळीकडे, खूप सुंदर. चला आता घरी गेल्यानंतर बोलते.